कराड येथे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर ट्रक बंद पडला आणि ट्राफिकचा सगळा लोचा झाला. महामार्ग कर्मचारी आणि पोलिसांच्या सहकार्याने ट्रक काढला बाजूला आणि मग तुंबलेल्या ट्राफिकचा घोळ मिटला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड ते कोल्हापूर लेनवर कोल्हापूर नाका ते ढेबेवाडी फाटा दरम्यान कोळशाने भरलेला ट्रक अचानक बंद पडला. या ट्रकचा टायर पंक्चर झाल्याने हा ट्रक जागेवरच थांबला. यामुळे महामार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली. याबाबतची माहिती मिळताच DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir Aga, Jagannath Thorat, Nilesh Aundhkar, Shashank Tiwari, Karad police वाहतूक शाखेचे मनोज शिंदे तसेच पोलीस कर्मचारी व महामार्ग कर्मचारी यांनी तब्बल एक तासाच्या अथक परिश्रमानंतर क्रेनच्या साह्याने बंद पडलेला ट्रक बाजूला काढला. दरम्यान तोपर्यंत महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. ट्रक बाजूला काढल्यानंतर बराच काळ तुंबलेली वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात महामार्ग कर्मचारी व पोलिसांना यश आलं. ट्रक भरलेला असल्याने बाजूला काढताना क्रेनला व महामार्ग कर्मचाऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागले. तरीही DP Jain कंपनीचे अधिकारी, महामार्ग कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ बंद पडलेला ट्रक बाजूला करून वाहतूक सुरळीत करून दिली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.